देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे या उक्तीप्रमाणे दानत असणारी माणसं नक्कीच मदतीला उपयोगी ठरतात आणि तशीच मदत आपल्या फाटक्या संसारावर ठिगळं जोडणाऱ्या चांगुणा मावशीनं केली आहे. वा
चांगुणा मावशीच्या दातृत्वाला वावर हिरेकरांचा मनापासून सलाम. ती रोज रोजंदारीवर जायची. परिस्थिती हलाखीचीच. जेमतेम खर्च भागेल एवढीच तिची कमाई. आपल्या फाटक्या संसारावर या तुटपुंजा कमाईतून ती ठिगळं लावण्याचा प्रयत्न करत होती. मात्र नियतीनं तिला अंधत्व प्रदान केलं. गावातल्या पानलिंग विद्यालयाच्या जीर्णोद्धारासाठी लोक देणगी देत असल्याचं तिला कळलं. तेव्हा तिनं त्याचं तुटपुंच्या संसारासाठी केलेली बचत ही शाळेसाठी देऊ केली. त्या महान दातृत्व असणाऱ्या माऊलीचं नाव आहे श्रीमती चांगुणा शामराव चव्हाण. शनिवारी सकाळी पानलिंग विद्यालयाच्या मुख्याध्यापिकांकडे ग्रामस्थांच्या साक्षीनं चांगुणा मावशीनं आपली रक्कम नेऊन दिली. आपल्या संसाराच्या गाड्याचे पतीच्या रूपानं एक चाक आधीच निखळून पडलेलं. पतीनंतर आपल्या दोन मुले आणि मुलीचा सांभाळ तिनं केला. मुलीला लग्नानंतर तिलाही नियतीनं वैंधत्व बहाल केलं. भारतीय नागरिकत्वाची ओळख सांगणारे आधार कार्ड देखील चांगुणा मावशीकडे नाही. अगदी हलाखीच्या परिस्थितीत जगणं मुश्किल असतानाही मावशीनं शाळेसाठी देऊ केलेली मदत ही तिच्या कुवतीप्रमाणे असली तरी ती लाख मोलाची आहे. त्यामुळं चांगुणा मावशीच्या दातृत्वाला वावर हिरेकरांकडून सलाम केला जातोय. आधीच अंधत्व मिळालेल्या चांगुणा मावशीला काही दिवसांपूर्वीच अँजिओप्लास्टीसारख्या उपचार पद्धतीला सामोरं जावं लागलं होतं. ही शस्त्रक्रिया महात्मा फुले जनारोग्य योजनेतून पूर्ण झाली. माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हुतात्मा स्मारक पुणे येथील सोमनाथ बोडरे, आप्पासाहेब चव्हाण इत्यादींच्या मोलाच्या सहकार्यानं चांगुणा मावशीची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. दुर्धर परिस्थितीचे चटके सहन करत करत आपली मुलं नातवंड ज्या शाळेत शिकली आणि शिकत आहेत त्यांच्या भवितव्यासाठी, शाळा दुरुस्तीसाठी आपलाही हातभार असावा, खारीचा वाटा असावा असा सदसद विवेकबुद्धी विचार चांगुणा मावशीनं केला. महाभारतातील कर्णासारख्या अनेक दात्यांची उदाहरणं इतिहासानं आजही जपून ठेवली आहेत. चांगुणा मावशीचं हे दातृत्व जगाच्या इतिहासात अजरामर होणार नसलं तरी वावर हिरेच्या पानलिंग विद्यालयाच्या जीर्णोद्धाराची कहाणी ज्यावेळी लिहिली जाईल त्यावेळी चांगुणा मावशीच्या परिस्थितीच्या विपरीत असणारं हे दातृत्व वावर हिरेकर मात्र कधीच विसरू शकणार नाहीत.
मी धनाजी राजाराम चव्हाण, ह्या गावचाच ग्रामस्थ आहे. आत्ता सध्या पुण्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो. तर आता हे आमच्या जे मावशी आहेत त्या त्या मावशींचा म्हणजे एकदम अ, मातृत्व म्हणा किंवा गावासाठी जी त्यांची तळमळ आहे शाळेसाठी आपल्या, म्हणजे त्यांचे खरंच त्यांच्या अ, बोल म्हणजे त्यांचे जे काय छोटं मोठं त्यांनी जे अं, लहान छोट्या मोठ्या गोष्टीतनं त्यांनी जे कमवलेलं आहे, त्यांचा स्वतःचा फटका संसार असताना सुद्धा त्यांनी म्हणजे आपल्या शाळेसाठी तळमळ म्हणून त्यांनी खूप चांगलं म्हणजे अं, मोलाची लाख मोलाची मदत केलेली आहे. म्हणजे समजा आपण म्हणतो दानशूर सगळ्या जगात दानशूर असेल तर कर्ण असतो, पण कर्णाला लाजवल असं काम आमच्या म्हणजे मावशीने केलेलं आहे. आपल्या.
आपण देऊया शाळेसाठी.
मला तुमच्या शाळेत तिथं.
पो पो मुलं आहे ती शाळेत आपली देऊ देणगी शाळेसाठी. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी विचार केला की देऊया शाळेला देणगी, मग ते आम्ही दिले सगळ्यांनी.
मी नामदेव सदाशिव चव्हाण, वावरे ग्रामपंचायतीचा उपसरपंचपदी आज आहे. तर अ, यांनी वर्गणी ल- जे गाव देणगी दिली आपल्या पालिंग विद्यालयाला, ही त्यांचे ऐपत नसताना दिली. तर अशा अ, गावातील सर्व लोकांनी शाळेसाठी मदत करावी आणि शाळेचं कशी चांगल्या पद्धतीनं सुधारणा व्हावी हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे, एवढंच मला वाटतं.
नाव काय तुमचं?
चांगुणा शामराव चव्हाण.
बर, तुम्ही शाळेत देणगी दिली बरोबर?
हम्म.
तुम्हाला का म्हण द्यावी वाटली?
वाटले आपली शाळेला द्यावावी म्हणून.
तुमचं कोण शिकते तिथं?
नातू आहे तो दोन.
हो,
नात नातू.
तिथं शिकते का?
हा.
मग तुम्हाला कसं कळलं की तिथं शाळेत देणगी वगैरे देते ती?
कळलं आपलं मनाने देऊच वाटलं होतं मला.
बर, आता अं, तुम्हाला दिसतं का सगळं काय?
नाही,
कधीपासून?
लहानपणापासूनच दिसत नाही, पण तसंच आपलं मी चालवलं.
बर, आणि परत मग तुमच्या पतीचं निधन झाल्यानंतर तुम्ही पोरांचा सांभाळ वगैरे कसा काय केला?
हम्म. हम्म. त्याला तसंच मग आता कसं करायचं?
काय कामाला वगैरे जात होता काय?
नाही नाही, कामाला वगैरे असं जाऊन जाऊन कुठं आपली संगतीनं कुणी बी न्यायचं, त्यांच्या जोडीनं करायची. मागं मोहर राहिलं तरी त्या आया बाया घ्यायच्या तण कुठं रोजगारीत केलं ह्याच्यात गेलं तरी अशामुळं सांभाळून घेतलं.
हम्म.
त्यामुळं किंवा त्यांच्या यानं केला रोजगार आणि ती आणून चिपट कोळवत तीच मुलासनी घातलं, अशी लहानाची मोठी केली.
बर,
हम्म.
आणि त्या दिवशी ऑपरेशन कसं झालं तुमचं काय?
हा हा.
ऑपरेशन कशात झालं काय?
ऑपरेशन झालं, सगळ्यांनी सहकार्य केलं. हे आपला हम्म, हृदयाचं ह्या जसं ते झालं.
हृदय.
आता ते मी काय सुधीत नव्हती,
हम्म.
त्यात काय मला कळालं नाही.
Apala avaj न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.